शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 15/5/2025, 15 मेला जी गाडी आपली लोडिंग चालल्या, हे आपले जुने कस्टमर आहेत, जुने शेतकरी आहेत आपले श्री ज्ञानेश्वर मळीबा तिरकुंडे सर, रिटायर मुख्याध्यापक, खंडाळे, तालुका शिरूर. आता सरांनी जे आपल्या गावी मुक्काम पोस्ट भांबुर्डे रिटायरमेंटनंतर सरांनी गेल्या वर्षी आंबा लावलेला 1000 केशर आंबा. त्याचनंतर आज 15 मेला सरांची बुटकी लोटन नारळ मलेशियन डॉर्फ लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होणारी क्रॉस पॉलिनेशन म्हणजे परागीभवन केलेली जात, त्याचबरोबर बुटकी लोटन या नावानं प्रसिद्ध असणारी आपली मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400 ते 450 मिली पाणी आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी म्हणजे शाळेसाठी वापरली जाणारी जात. त्याचबरोबर नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 ही जात आहे. रोपं सिलेक्शन करून भरली जातात. खराब रोपं जी वाटतात ते आपण रिबॅगिंग करत असतो, मोठ्या बॅगला वापरत असतो. अशी एकमेव नर्सरी आहे महाराष्ट्रात की आपल्याला रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि ज्या नर्सरीच्या 500 बागा आता नारळ लागलेले आहेत त्यामध्ये जालन्यामधील बाणाजीवाडीमधील बाण पाटील, त्याचबरोबर धनाजी पाटील, निमतचे पोलीस पाटील, तसेच वाईमधील सुकुंडे काका असतील, त्याचबरोबर बनसोडे साहेब सलगरचे जे API भांडुपला आहेत, 700 नारळ लावलेला आहे. अशा प्रकारचं नारळ शेती जी आपल्याला एकदा लावल्यानंतर 50 वर्षे उत्पादन देणारी, शार्पर खारपड दलदलयुक्त जमीन देणारं पीक, त्याचबरोबर उत्पादन आपल्याला गॅरंटेड मिळणारी अशी बुटकी लोटन जात आहे. आज पावसाची सुरुवात बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये, मोबाईलवरून पाणी चाललेलं आहे. अशा प्रकारचं तुफान पाऊस आणि 1982ची नर्सरी आज 44 वर्षे पूर्ण झालेली आहेत. महाराष्ट्रात नावाजलेली नर्सरी आपली. त्याचबरोबर लांजामध्ये आपलं 32 एकर युनिट आहे. या वर्षी आपण केशर आंबा सिंगल बाट 90 रुपयाला रोप पोच द्यायची शेतकऱ्यांना नियोजन केलेलं आहे. ओरिजिनल केशर आंबा कोकणातील मिळणार. त्याचबरोबर आता नारळ शेती जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येतं. रोप लावल्यापासून 2.5 वर्षात उत्पादन ते 3 वर्षात उत्पादन चालू. एका झाडाला 350 ते 450 नारळ. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान बघू शकतो. आता आपली 1.25 लाख रोपं जी तयार आहेत अशा प्रकारचं आता मी मध्येच उभारलेलो आहे, बघू शकतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि आपल्या ज्या बागा लागलेल्या आहेत त्या महाराष्ट्रात कळवण असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर इतर ठिकाणी म्हटलं तर जालना, परतूर, कोल्हापूर, सांगली, मिरज, सोलापूर ह्या भागात आपल्या बागा उत्पादन चालू झालेलं आहे. महाराष्ट्रात अशा सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता बघू शकतोय तुफान पावसात अशा गाड्या लोडिंग चालू असतात.
जे आता सरांनी, तिरकोंडे सरांनी रोपं घेतलेली आहेत, ही सिलेक्शन करून रोपं द्यायची चाललेली आहेत. रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत, नंतर लागवड करायची आहे. आज 15 मेला कोकणात तुफान पाऊस चालू झालेला आहे, बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडं आहेत. रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.